एकोणीशे त्र्याण्णव ला जे माझं ॲक्सिडेंट झालं ते स्टोन झालेलं आहे आम्ही एवढे नव्हतोच आम्ही आम्ही करवंट्या जाळून पण आम्ही जेवण केले मी उभे असताना माझा पदर त्या स्टोव्ह वरती पडला आणि त्यामुळे तो मी असं हे करतो स्टोव्ह उडाल्यानंतर तो स्फोट झाला खोटा आहे सगळं जे काय राजकारणासाठी तुम्ही फॅमिलीचा उपयोग करायला नाही पाहिजे असं मला वाटत काल त्याने जे आरोप केलेले आहेत म्हणजे आमच्या कुटुंबावरच म्हणेल मी साहेबांवर जे केलेले आहे ते फार द्यावा आम्ही करवंट्या जाळून पण आम्ही जेवण केलंय असं नाही तर एवढ्या ये मीडियामध्ये येते की स्टो नाही कसा आमदाराच्या घरी स्टोव कसा असू शकतो ते स्टोव होते आणि गॅस पण होता स्टोअर पण करत होत्या बायका वेळेला आणि ते मी करत होते आणि मी उभे असताना माझा पदर त्या स्टोववरती पडला आणि त्यामुळे तो मी असं हे करतो स्टोव्ह उडाल्यानंतर तो स्फोट झाला आणि त्याच्यातही मी भाजले आणि मग तशीच गाडी करून आम्ही खेडवरून जसलोकला आलो आधी आम्ही ते पण आलो कांदेलीच्या हॉस्पिटलमध्ये आलो कांदिलीवरून सांगितलं की डायरेक्ट तुम्ही जसलोकला घेऊन जा आणि तिथे जसलोकला मी दोन महिने ऍडमिट होते माझ्या बाजीच्या रूममध्ये साहेब होते आणि त्यांनी असं करायचे शक्यच नाही ना आणि ते का असं करतील आणि वाचवाय मग असं केलं असं ते वाचवायचा प्रयत्न करणार नाही ना आणि मी अमेरिकेपासून त्यांनी फिरलं असं नाही की हे केलं आणि स्वतः त्यांनी वाचवताना त्यांचा हात पण भाजलेला आहे आणि हे असं हे राजकारण फार म्हणजे चुकीचं मी कधी मी आज पहिल्यांदा तुमच्या मीडिया समोर आले मी कधी मला हे राजकारण कधी माहीत नव्हतं कधीच आम्ही आम्ही दोघं आम्ही त्यांच्या घरात चर्चा करतो पण आज मुलगा झाला शिवाय हे झाले असं करणं फार चुकीचं वाटतंय मला म्हणून मग मी आज सांगितलं मी बोलते मला यायचं होतं मीडिया समोर मी आले आता त्या प्रतिक्रिया ये येतील की आता बायकोला आणली नाही त्यांनी हे केलं पण हे चुकीचं मला सांगावंच वाटलं म्हणून मी सांगते तुमचा प्रश्न आहे काय तुम्ही द्यायचं ते उत्तर म्हणजे आणि मीडियामध्ये पण असं एवढं पसरवू नका ते म्हणजे कुटुंबाला पण त्रास होतोय तुमचे जे स्टेटमेंट जे येत आहेत ना जे पब्लिक बोलते ते वेगळं आहे पण तुम्ही जो घालताय प्रकार तुमच्या ह्याच्यामध्ये फार चुकीचा आहे ते एखादी एवढी बदनामी तरी करू नका ना तुम्ही त्याच्यामध्ये बघा बग, काय बोलतायत ते आणि खरं ते आहे का परिस्थिती हे पण विचार करा आम्ही पण फेसबुक तर आम्ही पण बघतो आम्हाला खूप त्रास होतो याचा म्हणून सॉरी मी हे पहिल्यांदा मी तुमच्या मीडिया समोर आले पण असं काही झालेलं नाहीये आणि आमचं त्याच्यानंतर आम्ही आता लग्नाला आमच्या सत्तेचाळीस वर्ष झाली असं नाहीये ना हे खोटं आहे सगळं जे काय राजकारणासाठी तुम्ही फॅमिलीचा उपयोग करायला ना नाही पाहिजे असं मला वाटतं काय म्हटली राजकारण करण्यासाठी तुम्ही दुसऱ्यांच्या फॅमिलीचा विचार होता तुम्ही फॅमिली घेतायच मग तुमची राजकीय पुढे बाजू घेण्यासाठी आणि हे भोवायला लागते अनंत मी माझी मिसेस अनिल बाबूच्या विधामध्ये न्यायालयात जाणार हो। त्यांनी नाहक आमची केली माझ्या पत्नीची बदनाम केली नाहक बदनाम केली के मी जे अभिडू देतो करून घेतो आम्ही आणि आम्हीच काय कुणाच्याही बायका मुलांचा बाब तुम्ही असं नका म्हणून हवे हा कुठला प्रकार काढला तुम्ही नवीन जे एखाद्या बाईला तुम्ही बदनामच करून टाकले तिला आत्महत्याच करत होते ती ह्याच्यासाठी राजकीय पुढे भंगण्यासाठी म्हणजे उद्धव ठाकरे खुश करण्यासाठी काय बाळासाहेब हे शिकवले का तुला तू शिवसेने काय असे बाळासाहेब असते ना आता लाच घातली असते लाद घातली असते आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतोय आम्ही सलमानला जगलोय तो आमच्या त्या दिवशी अमावस्याचा दिवस होता मला अजून आठवतोय अमावस्याचा दिवस होता का दिवस होता आमच्यासाठी तो आणि मी संघर्ष करून तिला जिवंत ठेवला तू काय मला सांगतोय माकडा तू काय सांगतोय आणि का अनेक कुटणीस माझ्याकडे आहेत त्यांनी म्हटलं काल पेसमध्ये अनेक फुटणीस माझ्याकडे आहेत अण्णा कुटणीस तर मी झोपलो होतो माझी लहान मुलगी त्यावेळेला आता लग्न झालं ती लहान होती सात आठ वर्षाची ती धावत मॅड आली तिने मला उठवलं हो आणि मी विझवली बायकोला हो पाणी टाकून बाकी चौथा माणूस कोण नव्हता तिथे तू साक्षीदार का काय सांगतोस आहेत म्हणून ते जाणंत खोटं बोलतोय हा दहा खोटं बोलतोय महाराष्ट्राची जनताला कधी माफ करणार नाही आणि मी न्यायालयात जाणार मी न्यायालयात जाणार मग याची किंमत काय लावायची